टोकरे कोळी युवा मंच व आयुष्याचा जोडीदार टोकरे कोळी वधूवर सूचक मंडळ आयोजित वधूवर परिचय मेळाव्याचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, टोकरे कोळी युवा मंच व आयुष्याचा जोडीदार टोकरे कोळी वधूवर सूचक मंडळ महाराष्ट्र राज्य आयोजित वधूवर परिचय मेळाव्याचे उद्घाटन चोपडा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर गुजरात राज्याचे राजूभाई सोलंकी, पावभा बागुल, मित्तल ग्रुप ॲडव्होकेट वसंत भोलानकर, डॉक्टर अरुण कोळी, आधारस्तंभ टोकरे कोळी युवा मंच डॉक्टर योगेश सावळे, शिक्षण विस्तार अधिकारी शहादा, ज्येष्ठ समाजसेवक मनोहर वाघ, DYSP Sambhaji Borse, ज्येष्ठ समाजसेवक नारायण बागुल, महेश श्रीराव API, Pravin Sawale, Arvind Bagul, Khetia नगरपंचायत अध्यक्ष भाऊराव बागुल, सेवानिवृत्त PI उपस्थित होते. या परिचय मेळाव्यात उपवर मुले आणि मुलींनी आपला परिचय दिला. यावेळी या परिचय मेळाव्यासाठी हजारो समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू हाच की आपली प्रत्यक्ष भेट व्हावी आणि या भेटीचं रूपांतर आपलं बोलण्यात व्हावं आणि यातून आपल्या समाजातील जे वधूवर आहेत त्यांचे संबंध जुळावेत आणि आपल्या या
नक्की निवडा. आमची मुलं खूप शिकतायत. शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःचं आयुष्य कसं जग, संस्कृती आणि विचार. महर्षी वाल्मिक ऋषींचा जर आपण अभ्यास केला महारामायणाचा, तर या रामायणाच्या माध्यमातून एक संस्कार आपल्याला संपूर्ण हिंदुस्थानाच्या जनतेला रामायणाच्या माध्यमातून शिकायला भेटते. पत्नी असावी तर कशी, पतीला संघर्षामध्ये, आणि भाऊ असावा कसा, तर लक्ष्मणासारखा, जो भाऊ वनात जातोय की त्याच्याबरोबर जाईल ह्या भावनेत काम करणारा भाऊ, रामाबरोबर जाणारा लक्ष्मण. भाऊ दुसरा भरत त्याचा जर विचार केला तर माझा भाऊ राम वनात गेला, मी त्याच्या गादीवर न बसता त्याच्या चपला सिंहासनावर ठेवून राज्य करणारा. या पद्धतीने आपल्याला
जवळजवळ 80 ते 100च्या आसपास वधूवर परिचय युवक युवतींनी नोंदणी केलेली आहे. मी एकेकाचं नाव वाचेल.
माझे नाव हेमराज पुंडलिक सिरसाट आणि माझे वडील माध्यमिक शिक्षक आहे. माझे मामाचे कुळ कुंवर. धन्यवाद.
माले, जन्मतारीख 6/1/1998, शिक्षण 12वी, व्यवसाय शेती, जात टोकरे कोळी, कुळ माले, वडिलांचे व्यवसाय शेती, गाव जोतवाडे.
अपेक्षा म्हणजे निर्व्यसनी असावा आणि चांगला असावा.
धन्यवाद.
शिक्षण BSc chemistry, मूळगाव झोपवाडे, हल्ली मुक्काम गोंडखेडा. मामांचे कुळ सोनवणे, अपेक्षा सुशिक्षित.
आज आदिवासी टोकरे कोळी समाजाच्या वतीनं वधूवर परिचयाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सारे प्रमुख पाहुणे आणि आमचे तरुण बांधव आणि भगिनी उपस्थित आहेत. आमच्या तरुण बांधवांना, जे लग्नाला इच्छुक आहेत आणि ज्या भगिनी ज्यांचं लग्न व्हायचंय, यांना हीच विनंती करेल की आपण आपला जोडीदार निवडत असताना त्याच्याशी मनसोक्त चर्चा करून घ्या. आई वडिलांना सांभाळणार आहे किंवा नाही हेही चर्चा करा. परिवारात एकत्र कुटुंब पद्धतीत राहणार आहे की नाही याचा सुद्धा त्यांना विचारा आणि आपण त्यांच्याशी मनसोक्त विचार करून मग आपला जोडीदार निवडा. कार्यक्रमाचं आयोजन युवा सेनेच्या वतीनं जे करण्यात आलं, आदिवासी टोकरी कोळी युवा मंचचे सारे अध्यक्ष नितीन भाऊ आणि त्यांचे सारे सहकारी अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन केलेले आहे. यातनं जास्तीत जास्त विवाह जमावेत ही देवाला प्रार्थना करतो आणि मुलं मुलींना ही सांगेल की आपण आयुष्याचा जोडीदार निवडत असताना रंग आणि त्याच्या रूपावर किंवा त्याच्या पैशांवर न जाता त्याचा स्वभाव कसा आहे, मनाने तो सुंदर आहे की नाही याचा सुद्धा त्याने विचार करावा आणि त्या विचारातनं दोघांनी ही मनाने सुंदर असलेला जोडीदार आपल्यासाठी निवडावा ही विनंती त्यांना करणार आहेत आणि ते नक्की तसं करतील. एक संस्कार आमच्या समाजाच्या वतीने प्रत्येक मुलाला आणि मुलीला दिला जातो. सामाजिक बांधिलकी जोपासत असताना समाजामध्ये ज्या परंपरा आहे, रूढी आहे, यांच्या बरोबरच आदिवासी बांधवांचे जे आमचे संस्कार असतात याचं सुद्धा ते जतन भविष्यात नक्की करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.